शिवछत्रपतींचे आणि शंभू छत्रपतींचे मूळ अस्सल रूप कसे आहे? या प्रभावी, करारी आणि तेजस्वी रूपांची विद्रूप नक्कल कोण आणि कसे करते आहे? हा बिंडोक प्रकार, हे आंधळे अनुकरण, ही कोडगी बेफिकिरी अजून सुरूच आहे. सादर आहे आपल्या जिव्हाळ्याचा आणि अत्यंत महत्त्वाचा विषय, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. ऐतिहासिक चित्रपट आणि मालिकांच्या मधून केली जाणारी मूळ इतिहासाची मोडतोड आता आपल्या अंगवळणी पडलेली आहे. पण यातील एक विषय खूपच गंभीर आहे, संतापजनक आहे आणि एखाद्या शालेय विद्यार्थ्याला सुद्धा यातील चूक सहज समजेल इतका सरळ सोपा आहे. तरीही हा अट्टल बिंडोकपणाचा, अस्सल बेपर्वाईचा आणि इतिहासाला खुंटीवर टांगण्याचा प्रकार सर्रासपणे अजूनही केला जात आहे. हा विषय म्हणजे खुद्द शिवरायांचे मूळ रूप विद्रूप विकृत करण्याचा, बिघडवण्याचा प्रकार. तुम्हाला आठवत असेल, वर्षभरापूर्वी वेडात मराठे वीर दौडले सात या मराठी पिक्चरचे पोस्टर रिलीज झाले होते. त्या पोस्टरमधील स्वराज्याच्या सरदारांच्या अंगावरील वेशभूषा आणि डोक्यावरील वाढलेले केस पाहून त्यावर अनेकांनी प्रचंड टीका केली होती. हे शिवरायांचे सरदार आहेत की वेडे, भिकारी, डाकू, दरोडेखोर आहेत, असा प्रश्न विचारला गेला होता. यात मी सुद्धा सामील होतोच. ही टीका बरोबरच होती, पण नेमका असाच प्रकार खुद्द शिवरायांच्या बाबतीत गेल्या अनेक वर्षापासून केला जात आहे, याकडे मात्र कुणाचेच लक्ष गेलेले दिसत नाही. हाच आपला आजचा विषय आहे. सिनेमॅटिक लिबर्टी म्हणजे कलाकारांचे कलेच्या इतर माध्यमांसह चित्रपट आणि मालिका या माध्यमांचे स्वातंत्र्य आता फार स्वैर होऊन भरकटू लागले आहे. या माध्यम स्वातंत्र्याच्या नावाखाली इतिहासाचे अक्षरशः वाटोळे करणारे अनेक चित्रपट, मालिका आणि नाटके आपण पाहिलेली आहेत. सध्या तर कोण जास्त वाटोळे करतो याची स्पर्धा लागल्यासारखी दिसत आहे. पण शेवटी अति तिथे माती ही होणारच आहे. तो एक विषय फार मोठा आहे, पण आजच्या या भागातून शिवरायांची आणि शंभूराजांची मूळ अस्सल चित्रे आणि त्यातून दिसणारे महाराजांचे आणि शंभूराजांचे रूप प्रत्यक्षात कसे आहे, त्यांच्या डोक्यावरील केसांची रचना कशी आहे आणि चित्रपट मालिकांच्या मधून शिवरायांची आणि शंभूराजांची भूमिका करणाऱ्या नटांच्या केशभूषेबद्दल म्हणजे हेअरस्टाईलबद्दल एक अगदी महत्त्वाचा मुद्दा सविस्तरपणे मांडणार आहे. यामध्ये नक्की काय गडबड घोटाळा आहे आणि त्यामुळे शिवरायांचे आणि शंभूराजांचे मूळ अस्सल रूप बहुतेक सर्व चित्रपटांच्या मधून विद्रूप आणि विकृत करून चुकीच्या प्रकारे कसे लोकांच्या मध्ये प्रचलित आणि रूढ होत आहे ते पुराव्यानिशी समोर येईल.
शिवराय आणि शंभूराजे कसे दिसत होते ते त्यांच्या मूळ आणि अस्सल चित्रांच्या मधून आपण आजही पाहू शकतो. शिवरायांची पाच सहा अस्सल चित्रे तर फार पूर्वीपासून प्रसिद्ध आहेत. या सर्व चित्रांच्या मधून आपल्याला दिसणाऱ्या शिवरायांच्या मानेच्या मागील भागावरील केसांबद्दल आधी आपण जाणून घेऊया. चित्र क्रमांक एक, मानेवर केस नाहीत. चित्र क्रमांक दोन, मानेवर अजिबात केस नाहीत. चित्र क्रमांक तीन, मान अगदी तुळतुळीत साफ केलेले आहे. चित्र क्रमांक चार, मानेवर केस नाहीत. चित्र क्रमांक पाच, मानेवर केस नाहीत. आता शंभूराजांची तीन अस्सल चित्रे आपण पाहूयात. चित्र क्रमांक एक, मानेवर अगदी बारीक केस आहेत. चित्र क्रमांक दोन, मानेवर अगदी बारीक केस आहेत. चित्र क्रमांक तीन, मानेवर अगदी न कळत बारीक केस आहेत. या सर्व चित्रांच्या मध्ये शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या डोक्यावरील मंदिलाच्या म्हणजे पागोट्याच्या खाली शिवरायांच्या मानेच्या मागील भागावर अजिबात केस दिसत नाहीत. हा भाग अगदी तुळतुळीत साफ केलेला आहे. तर शंभूराजांच्या चित्रात तिथे अगदी न कळत बारीक असे केस दिसतात. आता आपण शिवरायांची आणि शंभूराजांची भूमिका केलेल्या अनेक नटांचे फोटोग्राफ्स पाहूयात. फोटो क्रमांक एक, मानेवर केस आहेत. फोटो क्रमांक दोन, मानेवर भरघोस केस आहेत. फोटो क्रमांक तीन, मानेवर केसांची जुल्फे आहेत. फोटो क्रमांक चार, मानेवर लोंबणारे केस दिसत आहेत. फोटो क्रमांक पाच, मानेवर केस आहेतच. फोटो क्रमांक सहा, मानेवर लांब सडक केस आहेत. फोटो क्रमांक सात, मानेवर भरघोस केस आहेत. फोटो क्रमांक आठ, मानेवर केस दिसतातच. फोटो क्रमांक नऊ, मानेवर वाढलेली जुल्फे आहेत. फोटो क्रमांक दहा, मानेवर लांब लचक केस आहेत. आता आपण शिवरायांची आणि शंभूराजांची मूळ चित्रे आणि चित्रपटात त्यांची भूमिका करणाऱ्या नटांचे फोटो एकत्रित पाहूयात. फोटो क्रमांक एक, फरक स्पष्ट आहे. फोटो क्रमांक दोन, फरक अगदी स्पष्ट आहे. फोटो क्रमांक तीन, फरक नजरेला स्पष्ट दिसतोय. फोटो क्रमांक चार, यातही तोच प्रकार आहे. फोटो क्रमांक पाच, केसांची ठेवण पूर्णतः वेगळी आहे. फोटो सहा, नटाच्या मानेवर लांबलचक केस आहेत. फोटो सात, यातही तसाच प्रकार आहे. आता हा फोटो बघा. वरती शिवराय आणि शंभूराजांची मूळ अस्सल चित्रे आहेत आणि खाली मानेवर लांब केस असलेले नट दिसत आहेत. आता या तुलनेतून आपल्याला स्पष्ट कळते की शिवराय मानेवर केस ठेवत नसत आणि शंभूराजांच्या मानेवर अगदी बारीक केस असत, हे तर त्यांच्या चित्रावरून स्पष्टच आहे. आणि हे शिवरायांची आणि शंभूराजांची भूमिका करणारे नट मात्र मानेवर लांबलचक केस ठेवत आहेत आणि हा फार मोठा फरक आहे. यामुळेच शिवरायांचे आणि शंभूराजांचे मूळ अस्सल रूप पूर्णपणे बदलून अगदी विद्रूप, विकृत आणि वेगळेच दिसत आहे. शिवरायांचे मानेवर अजिबात केस नसलेले मूळ अस्सल रूप करारी, रुबाबदार, शार्प, रेखीव आणि अत्यंत प्रभावी आहे.
त्या खऱ्याखुऱ्या तेजस्वी रूपासमोर मानेवर लोंबणारे लांबलचक नकली केस लावलेले नट विचित्रच दिसतात. यांची मान हलली की हेलकावे खाणारी, झुलणारी ती मानेवरील लांबलचक जुल्फे बायकी वाटतात, बेगडी, अजागळ, थिल्लर आणि विद्रूप दिसतात हे ठळकपणे जाणवते. तसे पाहायला गेले तर ह्या नटांचे असले रूप पाहून आपल्याला काय वाटते हा मुद्दा जरी बाजूला ठेवला तरी शिवरायांचे आणि शंभूराजांचे मूळ रूप जसे त्यांच्या अस्सल चित्रात आहे तसेच दाखवले गेले पाहिजे. त्यामध्ये काडी इतका सुद्धा बदल करण्याचा अधिकार कुणालाच नाही. तर मग शिवरायांची आणि शंभूराजांची भूमिका करणाऱ्या नटांच्या मानेवर मंदिराच्या खाली लोंबणारे भरघोस केस का दिसतात, का असतात, का दाखवतात? खरोखरच हा विषय अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर आहे, कारण यामध्ये शिवछत्रपतींच्या आणि शंभूछत्रपतींच्या मूळ अस्सल रूपाचा संबंध आहे. चित्रपट आणि मालिकांमध्ये होणारी ही मोठी चूक कशाचा परिणाम आहे? तर या चित्रपटवाल्यांनी आणि शिवरायांची भूमिका करणाऱ्या नटांनी शिवरायांची आणि शंभूराजांची मूळ अस्सल चित्रे नीट बारकाईने न पाहिल्याचा हा परिणाम आहे. या चित्रपटवाल्यांना आपण ही चित्रे नीट पाहावीत इतके सुद्धा कळत नाही का? त्यांच्या या बेफिकिरीने, बेपर्वाईने आणि दुर्लक्षाने पिक्चरमधील ही पात्रे शिवरायांच्या अस्सल आणि मूळ रूपाची विद्रूप नक्कल दिसत आहेत. इतकी साधी बाब यांच्या लक्षात कशी येत नाही? शिवरायांची ही सर्व मूळ अस्सल चित्रे सध्या इंटरनेटवर पाहायला उपलब्ध आहेत. शेकडो पुस्तकांच्या मध्ये पूर्वीपासून छापून आलेले आहेत. महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेले शिवछत्रपतींचे अधिकृत चित्र शिवरायांच्या मूळ अस्सल चित्रावरूनच बनवले गेलेले आहे. शिवरायांच्या त्या मूळच्या ब्लॅक अँड व्हाईट चित्रामध्ये रंग भरले आहेत कोल्हापूरचे प्रसिद्ध कलायोगी जी कांबळे यांनी. त्यांनी तर शिवरायांचे हे रूप अक्षरशः जिवंत केलेले आहे. मंत्रालयापासून अगदी ग्रामपंचायतीपर्यंत सर्व सरकारी कार्यालयांच्या मध्ये, शाळांच्या मध्ये, कॉलेजमध्ये शिवरायांचे हेच अधिकृत शासनमान्य चित्र असते. चित्रपटवाल्यांनी एकदा डोळे उघडून हे चित्र नीट पाहावे. आहेत का यामध्ये शिवरायांच्या मानेवर केस? नाहीत ना? मग तुम्ही का दाखवता? आता मला सांगा, शिवरायांच्या चित्रात त्यांच्या मानेवर केस अजिबात नाहीत. मग मी शिवरायांची भूमिका करताना मानेवर भरघोस लांबलचक केसांचा टोप का लावायचा असा प्रश्न शिवरायांची भूमिका करणाऱ्या एकाही नटाला का पडला नाही? दुसरा मुद्दा असा आहे, शिवरायांच्या चित्रातील त्यांची अगदी तुळतुळीत स्वच्छ मान जशीच्या तशी दाखवायला या नटांना आणि पिक्चरवाल्यांना काय अडचण आहे? शिवरायांच्या मूळ अस्सल रूपाशी प्रामाणिक राहिल्याने यांचे काय बिघडणार आहे?
उलट हुबेहूब शिवरायांच्या मूळ अस्सल चित्रात दिसते तशी मान तुळतुळीत साफ करून शिवरायांची भूमिका यांनी केली तर यांचे कौतुकच होईल. चित्रपट उद्योग हा एक धंदा आहे. इथे फक्त पैशाचीच भाषा कळत असेल तर आणखी एक छोटा फायदा सांगतो. शिवरायांच्या भूमिकेसाठी ते लांब केसांचे विग म्हणजे टोप वापरायचे बंद केले तर नटांच्या मानेवरील ते केसांचे ओझे कमी होईल आणि विगचा खर्च वाचेल. त्या वाचलेल्या पैशामध्ये एखाद्याच्या दाढी कटिंगचा वर्षभराचा पूर्ण खर्च सहज भागेल. अगदी मान तुळतुळीत साफ करण्यासकट भागेल. पैसे वाचतील म्हणून तरी हे मनावर घ्या. पूर्वीपासून आजवर अनेक चित्रपटांच्या मध्ये शिवरायांची आणि शंभूराजांची भूमिका करणाऱ्या नटांनी मानेवर लांब केस लावलेले आहेत हे खरे आहे. शिवरायांच्या आजवर प्रचलित झालेल्या, प्रसिद्ध असलेल्या पण आधुनिक काळातील चित्रकारांनी काढलेल्या चित्रात सुद्धा हीच गंभीर चूक झालेली आहे. आणि ही सर्व चित्रे आपण नेहमीच कुठे ना कुठे पाहत असतोच. पण पिक्चरवाले सुद्धा या चुकीच्याच रूपाचे आंधळे अनुकरण करीत आहेत, ही त्यांची चूक नाही का? शिवरायांचे मूळ रूप हुबेहूब वठवणे, दाखवणे बरोबर की ते ऐतिहासिक सत्याशी प्रतारणा करून नकली केस लावून विकृत करणे, विद्रूप करणे, बिघडवणे हे बरोबर आहे का? यांनी शिवरायांची मूळ चित्रेच पाहिलेली नसतात. अभ्यास नसतो की झापडं लावलेल्या बैलांसारखी यांची अवस्था असते. शिवरायांची भूमिका करताना नटाच्या मानेवर नकली केस मानेवर असलेच पाहिजेत असा काही नियम आहे का? तर नाही. मग शिवरायांची भूमिका करताना सुद्धा हे असले अस्तित्वातच नसलेले नियम तोडण्याची किरकोळ बाब सुद्धा एखाद्या पिक्चरवाल्याला का सुचत नाही? आणि हे असले नियम तोडायची हिंमत एका पण नटामध्ये नाही का? मानेवर वाढलेले केस म्हणजे राजबिंडे रूप असला काहीतरी खुळचट, आचरट, बिनबुडाचा आणि फालतू गैरसमज यामागे आहे का? केसांच्या झिपऱ्या वाढलेल्या असल्या की तो नट जास्त प्रभावी दिसतो, तो गुंडाच्या, वेड्याच्या, भिकाऱ्याच्या किंवा टपोरी मवाली पात्राच्या भूमिकेत. पिक्चरमध्ये शिवरायांची भूमिका करणाऱ्या त्या पात्राच्या मानेवरील केसांच्या लटा, बटा, जटा, जुल्फे, झिंज्या आणि झिपऱ्या यामुळे शिवरायसुद्धा मानेवर लांबलचक केस ठेवत असत असा जर सर्वसामान्य शिवराय भक्तांचा समज होऊ लागला आणि तोच प्रचलित आणि रूढ होऊन सर्वमान्य होऊ लागला तर याला जबाबदार कोण आहे? शिवराय आणि शंभूराजांच्या पात्रांच्या मानेवर लांबलचक केस लावणाऱ्या प्रत्येक पिक्चरवाल्याला एकच विचारा, शिवराय आणि शंभूराजे मानेवर केस अजिबात ठेवत नसत, मग तुम्ही का दाखवता? शिवरायांचे आणि शंभूराजांचे मूळ अस्सल रूप विद्रूप करण्याचा, विकृत करण्याचा, बिघडवण्याचा हा अधिकार तुम्हाला कुणी दिला?
मूळ इतिहासाचा सखोल अभ्यास करणे हे तुम्हाला जड जाते हे आम्ही समजू शकतो, पण शिवरायांची आणि शंभूराजांची मूळ अस्सल चित्रे सुद्धा नीट निरखून तुम्ही का पाहत नाही? शिवराय मानेवर केस ठेवत नसत हे तर शिवरायांची ती मूळ अस्सल चित्रे स्वतःच सांगत आहेत. ते तुम्हाला ऐकू पण येत नाही आणि दिसत पण नाही. इतके तुम्ही ठार बहिरे आणि पूर्ण आंधळे आहात का? महाराजांना दैवत मानता, इतिहासाचा अभिमान बाळगता, जोरदार भाषणे ठोकता, चित्रपट काढता, मग ही इतकी गंभीर चूक का करता? चित्रपट आणि मालिकांच्या मध्ये होणारी इतिहासाची मोडतोड, बालिश मूर्खपणाचे प्रसंग आणि संवाद हे सर्व बघणारे प्रेक्षक सहन करतात. ते शिवरायांच्या वरील आणि शंभूराजांच्या वरील अमर्याद भक्ती, अतीव आदर, अपार प्रेम आणि इतिहासाच्या ज्वलंत अभिमानापोटी अशा चित्रपटांच्या मधून इतिहास लोकांच्यापर्यंत पोहोचतोय ही चांगलीच बाब आहे. पण चुकीचा इतिहास दाखवून तो लोकांच्या मध्ये रूढ करणे ही बाब इतिहासालाच घातक ठरणारी आहे. ज्या इतिहासावर पिक्चर काढले जातात त्या इतिहासाचाच गळा घोटणारी आहे. शिवराय आणि शंभूराजांचा मूळ अस्सल इतिहासच इतका प्रभावी, तेजस्वी आणि थरारक आहे की पिक्चर नसले तरी स्वतःच्या ताकदीवर टिकायला आणि प्रखरपणे तळपायला हा इतिहास स्वतःच खंबीर आणि समर्थ आहे. या इतिहासाला प्रसिद्धीसाठी सवंग चित्रपट, मालिका आणि कादंबऱ्यांची गरजच नाही. उलट पिक्चरवाल्यांनाच धंदा करण्यासाठी या इतिहासाची गरज आहे. इतिहास हा प्रत्यक्ष पुराव्यांच्या वरती आधारलेला आहे. ती काही कुणी रचलेली काल्पनिक दंतकथा नाही याचे भान सध्या हरवलेले दिसत आहे. कुणी बोलत नाही, चुका दाखवत नाही म्हणून कसेही काहीही दाखवायचे असाच प्रकार सध्या तरी चाललेला दिसतोय. शिवरायांच्या वर आणि शंभूराजांच्या वर चित्रपट निर्माण करून कुणीही आपल्यावर आणि आपल्या इतिहासावर उपकार करत नाही. उलट मायबाप प्रेक्षक, शिवराय भक्त डोळे उघडे ठेवून पण विचारशक्तीला झोपवून शिवकाळामध्ये स्वतः गेल्याचा आनंद अनुभवायला हे चित्रपट पाहतात. हे त्या प्रेक्षकांचेच त्या पिक्चरवाल्यांच्या वरती उपकार आहेत. पिक्चरवाल्यांच्या रोजीरोटीची तजवीज करणाऱ्या या प्रेक्षकांचे, या शिवराय भक्तांचे दैवत आहेत शिवछत्रपती आणि शंभू छत्रपती. शिवरायांचे आणि शंभूराजांचे मूळ अस्सल रूप बिघडवण्याइतकी मोठी आणि गंभीर चूक दुसरी कुठली असणार आहे? यावर आणखी पुष्कळ बोलता येईल, पण आता इथेच थांबतो. मित्रांनो, पिक्चर आणि मालिकांच्या मध्ये शिवरायांची आणि शंभूराजांची भूमिका करणारे, मानेवर लोंबणारे भरघोस केस असलेले झिपरे पात्र शिवरायांचे आणि शंभूराजांचे मूळ अस्सल रूप विद्रूप करीत आहे. यासह या व्हिडिओमध्ये मांडलेल्या सर्व मुद्द्यांबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर सांगा.
तुमचे स्पष्ट आणि निर्भीड मत व्यक्त करा. यावर आणखी काही जालिम इलाज असेल तर तो सुद्धा सुचवा. शिवरायांच्या मूळ अस्सल रूपाचा हा महत्त्वाचा विषय जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचावा असे तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना आणि परिचितांना जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.